आपण फक्त त्यांची छक्कड म्हणतो, पण त्या छक्कडचा अर्थ कधी आपण समजून घेतलाय का? हे आपण समजून घ्यायचंय. काय होती छक्कड? माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ओ तू बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदार गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची नव्या नवतीची काळी धावण्याची. ए रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती मैना माझी गरीबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण जसा सुखाला वाण. तिच्या नावाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे कोणा स्त्रीचं वर्णन नाही, लक्षात घ्या. ही मैना म्हणजे आपली मुंबई आहे, रत्नाची खाण आहे. अरे आज जगामध्ये जे मिळत नाही ते आपल्या मुंबईमध्ये मिळते. आणि ही जर आपल्यापासून दूर झाली तर आपली काय अवस्था होईल हे अण्णाभाऊंना छक्कड मधून लोकांना दाखवून द्यायचंय, हे आपल्याला कळायला पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तुम्हाला माहिती असतील, एकदा नागपूरला आलेले होते. त्यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होता नागपूरला आणि त्यांना कळालं की नागपूरमध्ये अण्णाभाऊ साठे, अमर शेख, गंगाराम गव्हाणकर, लाल बावटा पथक या ठिकाणी आलेलं आहे. अण्णाभाऊंचं फक्त नाव महाराजांनी ऐकलेलं होतं आणि तुकडोजी महाराजांनी सांगितलं, मला माफ करा, मी आजचं कीर्तन या ठिकाणी थांबवणार आहे, मी कर-, कीर्तन करू शकणार नाही, कारण मला त्या लोकशाहिराला बघायला जायचंय. आजपर्यंत फक्त नाव ऐकलं होतं, आज मला प्रत्यक्ष त्यांना बघायला जायचंय. अरे लाल बावटा पथकाचा कार्यक्रम सुरू होता, हातामध्ये डफ घेऊन अण्णाभाऊंची शाहिरी सुरू झाली होती आणि त्या ठिकाणी आगमन झालं तुकडोजी महाराजांचं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, लोक बसले, इकडे महिला बसल्यात, इकडे पुरुष बसल्यात आणि मधनं चाललेत. अरे खाली बसायचं सुद्धा भान नाही. अण्णाभाऊ साठेंचे ते शाहिरी आवाज कानावरती आले आणि जागेवरती स्तब्ध झाले. जोपर्यंत अण्णाभाऊंची शाहिरी चालू होती तोपर्यंत एका जागेवर स्तब्ध होऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उभे राहिले आणि शाहिरी संपल्यानंतर त्यांनी उद्गार काढले, महालामध्ये रक्त शोषून घेणारे ढेकूण जन्माला येतात आणि गरिबांच्या छपरामध्ये कला जन्माला येते. ती कला अण्णाभाऊ साठेंच्या ठाई आहे. हे उद्गार तुकडोजी महाराजांनी अण्णाभाऊ साठेंसाठी काढलेले आहे. विचार करा किती महान असतील. अरे एवढा मोठा राष्ट्रसंत जर तुकडोजी महाराज अण्णाभाऊंचं गुणगान करत असेल, त्यांची शाहिरी कशी असेल, नशीबवान असतील ती लोक ज्यांना अण्णाभाऊंचे शब्द ऐकायला मिळाले. आपण त्यांचा कमीत कमी वारसा तरी पुढे चालवावा एवढीच या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला विनंती आहे. लक्षात घ्या, आपल्या लेकरांना अण्णाभाऊ साठे सांगा, अरे तुम्ही शाळेत जाऊन सुद्धा तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, अभ्यास करता येत नाही. आपले अण्णाभाऊ तर शाळेत गेले नव्हते आणि त्यांनी हे जागतिक स्तराचं साहित्य निर्माण केलं. हे आपल्या मुलांना शिकवणं अत्यंत, मी पर पुन्हा पुन्हा मुलांना सांगतोय. मी मुलांना का सांगतोय? कारण हे भविष्य आहे, हे आपलं भविष्य आहे. आणि हे भविष्य जर आपल्याला उज्ज्वल बघायचं असेल तर मुलं घडवा. स्वतः एक वेळ उपाशी राहा, पण मुलं घडवा, त्यांना शिक्षण द्या. हाच आमचा महापुरुषांचा संदेश आहे आणि तो जयंतीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मला पोहोचवायचा आहे. लक्षात घ्या, अण्णाभाऊ साठेंनी हे केलेलं जे महान कार्य आहे हे जयंतीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.